आज आता आपण इथे Palak Paneer Kofta curry बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी पनीर घेतलेला आहे आणि पनीर मी किसून घेणार आहे. आता इथे पनीर किसून झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी बाकी पदार्थ घालणार आहे. इथे मी बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, तो कांदा घालायचा आहे. त्यानंतर आहे कोथिंबीर, बारीक चिरलेले मिरच्यांचे तुकडे. इथे मी काही मसाले घालणार आहे. त्याच्यामध्ये आहे हा गरम मसाला आहे, हा पिंच दोन पिंच इतका मी गरम मसाला घालणार आहे. त्याच्यानंतर हा आहे चाट मसाला, जिरेपूड आहे. त्याच्यानंतर मी इथे दोन लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या मी ह्याच्यामध्ये किसून घालणार आहे. त्याच्यानंतर मी इथे जायफळ घेतलेलं आहे, हे जायफळ ही आपल्याला थोडंसं किसून ह्याच्यामध्ये घालायचंय. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय. आणि हे सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर घालणार आहे. कॉर्नफ्लॉवरची क्वांटिटी ही पनीरमध्ये मॉइश्चर कितपत आहे त्यानुसार आपल्याला घालायची आहे. इथे मी दीड टेबलस्पून इतकं कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं आणि ते तितकं सर्व मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आता ह्याचे आपल्याला छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. इतक्या आकाराचे आपल्याला गोळे बनवायचे आहेत ह्याचे. अशाच पद्धतीने मी सर्व गोळे बनवून घेणार आहे. आता इथे कोफ्ते सर्व बनवून झालेले आहेत. कोफ्ते बनवल्यानंतर मी सेफर साइड म्हणून ते कॉर्नफ्लॉवर मध्ये घोळवून घेते, म्हणजे ते तेलात फुटणार नाहीत. सर्व कोफ्ते जे आहेत हे कॉर्नफ्लॉवर मध्ये असेच घोळवून घ्यायचे आहेत, कोरड्या कॉर्नफ्लॉवर मध्ये घोळवून घ्यायचे आहेत. आता सर्व कोफ्ते आपले कॉर्नफ्लॉवर मध्ये घोळवून झालेले आहेत. आता मी हे डीप फ्राय करून घेणार आहे. आता इथे आपण कोफ्ते तळण्यासाठी तेल गरम करत ठेवणार आहे.
आता इथे तेल गरम झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण कोफ्ते टाकून ते फ्राय करून घेणार आहोत. पहिल्यांदा मी एक Kofta टाकणार आहे, तो फुटला नाही तर बाकीचे कोफ्ते आपण ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. आणि Kofta तळताना तो हाय हीटवरच तळायचा आहे, मीडियम टू हाय हीटवर, कारण की ह्याच्यामध्ये पनीर कोफ्त्यांमध्ये शिजण्यासारखं काहीच नाहीये, त्याच्यामुळे आपण ते हाय हीटवरच फ्राय करून घ्यायचं आहे. आता आपला हा Kofta जो आहे हा तळून झालेला आहे. तुम्ही इथे पाहत असाल हा बिलकुल फुटलेला पण नाहीये. अशाच पद्धतीने मी सर्व कोफ्ते जे आहे हे तळून घेणार आहे. आता पालकाची Kofta curry बनवण्यासाठी इथे मी पहिल्यांदा इथे कांदा घेतलेला आहे, तो ग्राइंड करून घेणार आहे. एक मी मोठा कांदा घेतलेला आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी एक हिरवी मिरची घालणार आहे आणि हे मिक्सरला आपण फिरवून घेणार आहोत. आता मिक्सरला कांद्याची पेस्ट बनवून तयार झालेली आहे. इथे मी पॅन मध्ये दोन टेबलस्पून इतकं तेल घातलेलं आहे. तुम्ही इथे अर्धा तूप आणि अर्धा तेल असंही घालू शकता. तेल गरम झालं की त्यामध्ये काही खडे गरम मसाले घालायचे आहेत. त्याच्यामध्ये आहे वेलची, लवंग आणि तमालपत्र. त्याच्यानंतर त्यावर मी बारीक चिरलेला कांदा घालणार आहे. हा बारीक चिरलेला कांदा जर का तुम्हाला स्मूथ अशा ग्रेव्हीमध्ये आवडत नसेल तर तुम्ही आपण ज्यावेळी कांदा पेस्ट केला त्यावेळी वापरला तरीही चालेल, पण मला त्याच्यामध्ये थोडासा कांद्याचा बाईट आवडतो, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये कांदा घातलेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये कांद्याची पेस्ट घालायची आहे आणि आता आपण कांदा चांगला परतून घेणार आहोत. कांद्याचा चांगला कच्चा वास जाईपर्यंत आपण हा परतून घेणार आहोत. आता आपला कांद्याचा कच्चा वास जाईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. तुम्हाला इथे दिसत असेल कांद्याने त्याचा रंगही बदललेला आहे. त्यावेळी ह्याच्यामध्ये मी आलं लसणाची पेस्ट घालणार आहे.
आलं लसणाची पेस्ट ही आपल्याला ह्याच्यामध्ये परतून घ्यायची आहे. आता आलं लसणाची पेस्ट ही परतून झालेली आहे, त्याचा खूप सुंदर असा अरोमा येतोय. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी टोमॅटोची प्युरी घालणार आहे. हा अर्धाच टोमॅटो मी किसून घेतलेला आहे आणि हा ह्याच्यामध्ये घालायचा आहे. टोमॅटो, लाल मिरची पावडर हे फक्त चवीपुरतच घालायचं आहे ह्याच्यामध्ये, ह्याचे कारण की आपल्याला हिरवा रंग जो असणार आहे पालकाचा तो आपल्याला तसाच राहायला पाहिजे. एकदा आलं लसणाची पेस्ट टाकल्यानंतर हीट लो ठेवायची आहे, नाहीतर पटकन ते जळतं. आता आपले हे सर्व जिन्नस परतून झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये मी मसाले घालणार आहे. इथे मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. लाल मिरची पावडर पण कमीच घालायची आहे. त्याच्यानंतर ही आहे जिरेपूड आणि गरम मसाला. आपल्याला ह्या भाजीला टेस्ट जी आहे ही आलं लसणाच्या पेस्टनेच आणायची आहे आणि तिखटपणा जो आहे हा हिरव्या मिरचीने येणार आहे. आता हे मसाले आपण आपले परतून झालेले आहेत, त्यावेळी हे आपण साईडला ठेवून देणार आहोत. इथे मी पालक ब्लांच करून घेणार आहे आणि त्याच्यासाठी मी पाणी इथे गरम करत ठेवलेलं आहे. आता इथे पाण्याला उकळी आलेली आहे, त्यावेळी ह्याच्यामध्ये मी पालक घालणार आहे. इथे मी पालक स्वच्छ निवडून आणि धुवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे पालकाची पानं घालायची आहेत. हा पालक मी अर्धी जुडी घेतला होता, पण प्रत्येका प्रत्येकाची जुडी ही वेगवेगळ्या आकाराची असते आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर हा दोनशे ग्राम इतका पालक आहे. आणि पालका पालक उकडताना पाणी जे आहे हे खूप जास्त घ्यायचं नाहीये, कारण की आपण हे पालकाचं पाणी आपल्या ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत. आता मी ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि थोडा पालक शिजेपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. आता पालक शिजायला फार वेळ लागत नाही. पालक इथे शिजलेला आहे, त्यावेळी मी पालक काढून घेणार आहे. आणि पालकाचा हिरवा रंग तसाच राहण्यासाठी त्याच्यावरती मी थंड पाणी घालणार आहे. हे फ्रीज मधलं थंड पाणी आहे ते मी घातलेलं आहे. आता मी इथे पुन्हा एकदा मसाला जो आहे हा हीटवर ठेवलेला आहे. आता आणि तोपर्यंत मी आपली पालक जो आहे हा ग्राइंड करून घेणार आहे, जेणेकरून हा मसाला होईपर्यंत आपला पालक ग्राइंड करून होईल आणि तो पटकन आपण त्या ग्रेव्हीमध्ये घालणार आहोत. आता ही प्युरी मी ह्या मसाल्यामध्ये घालणार आहे.
आता तुम्ही इथे पाहत आता इथे तुम्ही पाहत असाल आपल्या पालक प्युरीला किती सुंदर हिरवा रंग आलेला आहे. तुम्ही हा मसाला जर का आधी बनवून ठेवला आणि आयत्या वेळी ज्यावेळी जेवायच्या वेळी प्यु पालकची प्युरी बनवून ह्याच्यामध्ये घातली तर एकदम आपल्याला हिरवागार रंग भाजीला हा तसाच राहतो आणि आपली ग्रेव्ही ही बनवून फटाफट तयार होते. आता ह्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. त्याच्या आधी मी ह्याच्यामध्ये मीठ घालणार आहे. पालक हा चवीला तसा खारट असतो, त्याच्यामुळे मीठ घालताना थोडं जपून घालायचं आहे. ह्याच्यामध्ये पाणी घालताना आपण पालक ब्लांच करताना जे पाणी वापरलं होतं तेच घालायचं आहे. ह्याच्यामध्ये थोडीशी साखर घालायची आहे. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मसाल्यामध्ये आपल्याला पालक थोडा शिजवून घ्यायचा आहे. आता ग्रेव्हीला छान अशी उकळी आलेली आहे. आपण सर्व एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
त्यानंतर स्वादासाठी मी वरून थोडासा गरम मसाला घालणार आहे आणि हे मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्या घरातली साय असते ती साय घालायची आहे. ह्याच्यामध्ये चांगले दोन ते तीन टेबलस्पून इतकी साय घालायची आहे. आता आपली पालक Kofta curry खाण्यासाठी रेडी आहे. इथे एक टीप आहे की पालक जरी शिजवून घेतलेला असेल तरी पण तो ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, तरच आपल्या भाजीला चव जी आहे ही चांगली येणार आहे.
आता ग्रेव्हीमध्ये मी कोफ्ते घालणार आहे आणि कोफ्ते घातल्यानंतर फार वेळ ते उकळवायचे नाहीये, जस्ट मिक्स करायचे आहेत आणि आपण हीट जी आहे ही बंद करणार आहोत. आता पालक पनीर Kofta curry तयार झालेली आहे. ही मस्त अशी मी सर्व्ह करणार आहे. आता ही गरमागरम अशी पालक Kofta curry पराठे किंवा जिरा राईस ह्याच्याबरोबर खाण्यासाठी रेडी झालेली आहे. ही रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या नवीन रेसिपीजसाठी बेल आयकॉनवरही प्रेस करा. Thank you.